Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी तुकाराम दुधे, महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन नवी मुंबई महासचिव. आज अख्ख्या देशभर व महाराष्ट्रामध्ये दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. दहीहंडी उत्सवानिमित्त मोठमोठे बक्षीस लावण्यात आलेले आहे. गोविंदा पथक हे मनोरे एकावर एक रचून आज दहीहंडी फोडण्याचा जो विक्रम आहे हा महाराष्ट्रामध्ये मुंबई करून विशेष बघायला मिळतो. आणि आज सर्व गोविंदा पथक तसेच नागरिक व सर्व भारतवासियांना गोपालकाला दहीहंडी उत्सवाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनच्या वतीनं सुद्धा सर्व दहीहंडी व गोविंद पथकांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.